नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी आपण भरपूर शेतकरी पिकांची ई पा ई पीक पाहणी करतात. यामध्ये शेतकऱ्यांना शासनामार्फत दिलं जाणारं अनुदान, त्या संदर्भात नवनवीन ज्या काही योजना असतील शे फळपिकाविषयी किंवा पिकाविषयी ते शेतकऱ्यांना मिळतात. पण म्हणजे याचबरोबर आता ई पीक पाहणी तुम्ही केली का? दोन हजार तेवीसमध्ये भरपूर शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली, पण त्यांच्याकडे काही डेटा नव्हता किंवा त्यांच्या मोबाईलमध्ये त्यांच्याकडं दिसत नव्हतं. पण आता वेबसाईटवर आता दोन हजार चोवीसमध्ये ज्याही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली त्यांची आता यादी ते तुमच्या मोबाईलवर म्हणजे तुमच्या घरी बसल्या तुम्ही चेक करू शकता आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्याजवळ ठेवू शकता की जेणेकरून बाबा मी दोन हजार चोवीसमध्ये ई पीक पाहणी केली आणि त्याची लिस्ट माझ्याकडे आहे. तर म्हणजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर म्हणजे आता जर तुम्हाला तुमची ई पीक पाहणी दोन हजार चोवीसची जर चेक करायची असेल तर त्या पोर्टलवर जाऊन आपण बघणारच आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमचे शेतीविषयी व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मंडळी, माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी तर मंडळी तुम्हाला ही महाभूमी जी ॲप्लिकेशन दिसते ते सर्च करायचं आहे. त्यामध्ये व्ह्यू समरी रिपोर्ट यावर क्लिक करायचं आहे. हे महाराष्ट्र शासनाची ई पीक पाहणीचं पोर्टल आहे. यावर गेल्याच्या नंतर इथं आपल्याला व्ह्यू समरी रिपोर्टवर क्लिक केल्याच्या नंतर असा ओपन होतो फॉर्म. हे असं ओपन झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे जे सर्च करायचं आहे ते म्हणजे खरीप. आपण खरीप तर निवडलेलं आहे, त्यानंतर विभाग निवडायचा. आता तुमचा जो विभाग असेल तो विभाग इथे आपल्याला करायचा. तर आपला संभाजीनगर आपण घेऊयात. संभाजीनगर घेतल्यानंतर जिल जिल्हा निवडायचा आहे. तर जिल्हा आपण इथे समजा जालना घेऊयात. जालनामध्ये आता तालुका घेऊयात. तालुका समजा आपण अंबड घेतला तर अंबडच्या नंतर गाव निवडायचं आहे. आपण आता गाव घेऊयात एक उदाहरणार्थ कुठलं पण, त्या गावात आपण बघूयात. त्यानंतर गाव, आता गाव हे सगळं व्यवस्थित भरल्याच्या नंतर खरीप हंगाम, त्यानंतर विभाग संभाजीनगर, जिल्हा, त्यानंतर तालुका आणि तुमच्या गावाचं केल्याच्या नंतर खाली पीक पाहणी अहवाल जे आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मंडळी त्यावर क्लिक केल्याच्या नंतर आता हे गावाची यादी आलेली आहे. मंडळी ही दिनांक एक आठ दोन हजार चोवीसपासून सतरा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत याची मर्यादा म्हणजे सतरा तारखेपर्यंतची आजपर्यंतची मर्यादा चालू आहे. त्याचबरोबर त्यात पीक पाहणीवरील नोंदणी दहा टक्के नमुना पडताळणीसाठी तलाठीकडे पाठवण्यात येत आहे. या नोंदीमध्ये बदल होऊ शकतो याची नोंद घ्यावी. म्हणजे याच्यामध्ये एखाद्या वेळेस बदल पण होऊ शकतो. पण मंडळी यामध्ये आता आपण दोन हजार चोवीसची म्हणजे ही तुम्ही मागच्या महिन्याभरात जी काही नोंदणी केली त्या शेतकऱ्यांची यात यादी आलेली आहे. आता तुम्ही बघू शकता यामध्ये ज्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांची याच्यात यादी दिसते की बाबा कोणी कशा प्रकारे ई पीक पाहणी केली आणि कोणाचे नाव ह्या यादीत आलेलं आहे. तर मंडळी यामध्ये आता समजा कोणी का नाही असं नाही, शेतकऱ्यांचं नाव, त्यानंतर शेतकऱ्यांची क्षेत्र, खाते क्रमांक, त्यानंतर गट क्रमांक, पीक पाहणी दिनांक, त्याचबरोबर पिकाचे नाव, त्याचबरोबर मिश्र पीक आणि पेरणी क्षेत्र असं संपूर्ण यादी दिलेली आहे. ह्या शेतकऱ्यांनी कोणता नाव पिकांची नाव नोंदणी केली, आपली आपण समजा जे काय नोंदणी केली ते आपल्यासमोर दिसतंय. त्यासोबत निर्भर पिके आणि त्यासोबत तुमचं पेरणी क्षेत्र आरमध्ये किती ठेवलं तुम्ही ते यामध्ये सगळी यादी यामध्ये दिसते. तर मंडळी अशा स्वरूपात तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलवर ही बघून तुमची यादी झाली का, तुमची ई पीक पाहणी झाली का दोन हजार चोवीसची, तुमचं तुम्ही जे पिकं लावले ते झाले का व्यवस्थित, हे तुम्ही घर बसल्या चेक करू शकता. तर मंडळी अशा स्वरूपात आता हे तुम्ही तुमच्या मोबाईलवर बघू शकता. तर मंडळी ही होती छोटीशी अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.